नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे, तुळशीला दररोज अर्पण करा तुम्ही ही एक गोष्ट. बघा, तुमच्या आर्थिक समस्या होतील दूर आणि तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा येईल. बघा, आपल्याला सुख, समृद्धी, यश, पैसा मिळावा असं प्रत्येकाला वाटते. यासाठी अनेक जण वेगवेगळे उपाय करत असतात. काही जण आध्यात्मिक ज्योतिष किंवा वास्तुशास्त्रानुसार उपाययोजना करतात. बघा, हिंदू धर्मात तुळशीला मानाचं स्थान आहे. नियमितपणे तुळशीची आराधना केली तर तुमच्या घरात धनवृद्धी होते. ज्या घरात तुळशीचं रोप असते त्या घरात सुख समृद्धी वास करते. तुम्ही आर्थिक टंचाईचा सामना करत असाल तर tulshi संदर्भातले काही उपाय तुम्ही नक्कीच करून पहा. हे उपाय नियमित केले तर तुमच्या घरात कधीच दारिद्र्य येणार नाही, तरच घरात कायम सकारात्मकता राहील. तुळशीला खूप महत्त्व आहे. बघा, ज्या घरात तुळस असते त्या घरात श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा असते. तुळशीच्या रोपाजवळ भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो. बघा, भगवान विष्णूला तुळस विशेष प्रिय आहे, त्यामुळे श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजेत तुळशीला विशेष महत्त्व आहे. तुळशीमुळे घरातलं वातावरण सकारात्मक राहते. तुमच्या घरातलं वातावरण सकारात्मक राहण्यासाठी तुम्ही तुळशीला दररोज एक वस्तू अर्पण करा. ती वस्तू कोणती आहे बघा. ती वस्तू अर्पण केली तर तुमच्या संबंधित व्यक्तीला कधीच आर्थिक संकटांचा सामना करावा लागत नाही. बघा, त्यांच्यावर लक्ष्मी मातेची विशेष कृपा राहते. बघा, जर एखादी व्यक्ती पापाच्या ओझ्याखाली असेल तर त्या व्यक्तीने नियमित तुळशीला पाणी घातलं पाहिजे. यामुळे त्यांची सर्व पाप नष्ट होतात. अशी व्यक्ती पापमुक्त होते. जी व्यक्ती तुळशीला रोज पाणी अर्पण करते त्या व्यक्तीच्या घरातून नकारात्मक ऊर्जा कायमची निघून जाते आणि घरात सकारात्मक ऊर्जा येते.
तुळशीला जल अर्पण करताना तुम्ही या मंत्राचा जप करा. ते मंत्र आहे ओम सुभद्राय नमः. या मंत्राचा तुम्ही अकरा वेळा जप करा. यामुळे तुमच्या आर्थिक समस्या दूर होतात आणि तुम्हाला लक्ष्मी मातेची विशेष कृपादृष्टी प्राप्त होते. तुळशीच्या पानाशिवाय भगवान विष्णू नैवेद्याचा स्वीकार करत नाहीत. बघा, जे लोक तुळशीची मनोभावे पूजा करतात त्यांच्या घरात कधीच दारिद्र्य येत नाही. त्यामुळे घरात सुख समृद्धी, घरात पैसा राहावा यासाठी नियमित तुळशीची उपासना गरजेची आहे. यामुळे तुळशी माता तुमच्यावर प्रसन्न होते आणि तुमच्या घरातलं वातावरण सकारात्मक राहते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.